श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी आहे. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये तृतीया ही तिथी दोन दिवस आलेली आहे. तृतीया तिथी ही चोवीस सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन दिवशी आल्यामुळे आपल्याला या दोन्ही दिवशी एकाच देवीची पूजा करायची आहे. बघा, नवरात्रीमध्ये या वर्षी नवरात्र ही नऊ दिवसांची नसून दहा दिवसांची असणार आहे. आपल्याला घटाला दहा दिवस पूजा करून दहा माळा घालायच्या आहेत. नवरात्रीचा चौथा दिवस हा गुरुवारी येणार आहे. या दिवशीचा शुभ रंग हा पिवळा असणार आहे आणि या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीचं पूजन करायचं आहे. तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीचंच पूजन करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही देवीला दूध, खीर, दुधापासून बनवलेले पदार्थ दोन्हीही दिवशी दाखवायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घटाला माळ निळी फुले, गोखरणी, कृष्णकमळ या फुलांची घालू शकतात किंवा तुम्ही घटाला या दिवशी माळ तुळशीच्या पानांची देखील घातली तरी चालणार आहे. बघा, ज्यांना तुळशीची पानं मिळणार नाही किंवा ज्यांना गोखरणीची फुलं मिळणार नाही, निळी फुलं मिळणार नाही, त्यांनी अगदी पिवळ्या फुलांची, झेंडूच्या फुलांची माळ घातली तरी चालेल. तृतीया तिथी ही दोन दिवस आल्यामुळे चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी आपल्याला एकाच देवीची पूजा करायची आहे. आता या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीचं पूजन करून या देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करू शकतात किंवा अगोदरच्या तिसऱ्या माळीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मंत्र सांगितलेला आहे, त्याच मंत्राचा जप तुम्ही चौथ्या दिवशी गुरुवारी पंचवीस सप्टेंबरला केला तरी चालणार आहे.